जय शिवराय. आत्ता आपण चौराई माता हे मंदिर करण्यासाठी चाललेलो आहे. छोटासा ट्रेक आहे आपल्याला. आज नवरात्री, आज सहावी माळ ना, किती आज? आज सातवी माळ आहे नवरात्रीची. हां, तर नवरात्रीच्या ह्याच्यात आम्ही चौराई देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. छोटासा ट्रेक आहे. जस जसं पुढे जाईल तसं तसं तुम्हाला या मंदिराविषयी सर्व आम्ही सांगेल. इथलं मा चौराई मातेचं महत्त्व काय आहे, इतिहास काय आहे. चला तर आता आपण जाऊया चौराई माताच्या दिशेने. चौराई माता मंदिराला जाण्यासाठी बघा ह्या असा ट्रेक आहे आणि या ठिकाणी यायला चांगला पायरी मार्ग आहे, तो पलीकडच्या बाजूने आहे. पण आम्ही पडलो ट्रेकर मंडळी, तर ट्रेक व्हायलाच पाहिजे. या हिशोबाने आत्ता आम्ही ही जंगलातली वाट पकडून चौराई माताकडे चाललेलो आहे. आत्ता थोडासा पाऊस झाल्यामुळे थोडंसं इथं घसरडं असणार आहे, जरा जपून जावं लागेल. या आता ही पाठीमागं पाण्याची टाकी मी दाखवली तुम्हाला. ही पाण्याच्या टाकीपासनं हा रस्ता आहे. आज आमचे मार्गदर्शक डॉक्टर इंगळे आहेत, ते आज आम्हाला घेऊन चाललेले आहेत. चला डॉक्टर साहेब. हे पहा, ही अशी मस्त जंगलातली वाट आहे, परंतु जरा पाऊस पडल्यामुळं शेवाळलेलं झालेलं आहे, त्यामुळे जपून जावं लागतंय.
जय अंबे जगदंबे.
चला मंडळी, आपल्याला ट्रेक करत जायचं आहे. वाट घसरली आहे, परंतु हिंमत नाही हरायची आपण.
हिम्मत नहा
असे मस्त हा जंगल ट्रेक आहे चौराई माता. हा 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 हे पहा, अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे, घनदाट जंगलामधला ट्रेक.
चौराई माता मंदिर. चौराई माता मंदिर एक धार्मिक स्थळ असूनही ते एक आकर्षक आणि हिरवेगार टेकडी आहे. चौराई देवी मंदिर हे सोमाटणे फाट्याजवळील चौराई देवी टेकड्यांवर वसलेले एक स्थानिक देवी मंदिर आहे. चौराई देवी मंदिर लहान आहे, परंतु मंदिराची वास्तुकला अतिशय उत्कृष्ट अशी आहे.
हे दोन चिमुकले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत या ट्रेकला. आता आपण ट्रेक आपण करूया, पुढं राहिला आपला. चला आपला ट्रेक पूर्ण करूया. या ठिकाणी अशा पद्धतीने हा घसरड मार्ग आहे. तर या ठिकाणी पहा, हे सर्वजण येत आहेत. हा मार्ग जवळचा आहे, परंतु घसरड आहे पावसात असल्यामुळं.
ही वाट चाललेली आहे आपल्याला चौराई माताकडे. हा ट्रेक आहे, पलीकडनं पायऱ्यांची वाट आहे. आम्ही जरा थोडासा ट्रेक करावा म्हणून ह्या ह्या मार्गाने आलेलो आहे. तसा हाही रस्ता व्यवस्थित आहे, पण आत्ता पाऊस पडत आहे आणि पडून गेलेला असल्यामुळं वाट घसरडी झालेली आहे, त्यामुळे फक्त जपून जावं लागतं. बाकी अवघड असं काही नाही आहे.
बर बर,
शेवाळ झाल्यामुळं जरा जपावं लागतं.
बरोबर आहे.
आणि आज आम्ही ट्रेकर म्हणतो स्वतःला, पण आज आमच्याकडं हा कुठलंही ट्रेकिंगचं साहित्य नाही आहे बरोबर. हा आम्ही गाडी लावल्यापासून या इथं साधारणतः बारा ते पंधरा मिनटात या ठिकाणी पोचलेलो आहे. आणि आता आपण लवकरच चौराई माताचं दर्शन आता आपण घेणार आहोत. या ठिकाणी पादत्राणे काढण्यासाठी या ठिकाणी जागा आहे. या ठिकाणी पादत्राणे काढून पुढं जायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणाहून आपला हा पायरी मार्ग चालू झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला ही कमान दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला हा समोर जी कमान दिसते, इकडनं आल्यानंतर उजव्या बाजूची जी वाट आहे ती चौराई मातेचं हे मूळ ठाणं आहे. या ठिकाणी आता आपण दर्शन घेणार आहोत आणि नंतर पुन्हा चौराई माताचे दुसरं मंदिर त्या ठिकाणी जाणार आहोत. आता आपण हे चौराई माताचं हे मूळ ठाणं आहे. या ठिकाणी हे दगडात दगडात या ठिकाणी ही चौराई माता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या चौराई माताचं दर्शन घेऊन आता आपण दुसऱ्या चौराई माता अशा पद्धतीने ह्या पायऱ्या या ठिकाणी यायला आहेत. आपण इथून पुढं अजून एक चौराईचं मंदिर आहे ते बघायला जाणार आहोत. आत्ता आपण जुनं चौराई माताचं ठाणं बघितलं. आता ह्या अशा पद्धतीने आपल्याला पुढं जायचं आहे. हे असं मार्गक्रमण आहे. या ठिकठिकाणी असं लाईटसुद्धा आहेत. रात्री जरी आलात तुम्ही तरी या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली आहे जाण्यासाठी. आणि हे संपूर्ण या ठिकाणी बघत आप धोक्यात आपण हरवलेलो आहे. या मंदिरापाशी आलेलो आहे. चला तर आता आपण दर्शन घेऊया. पहा, ही चौराई माता हे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पहा, नवरात्री असल्यामुळं गर्दी आहे आज. आणि आपण बघत आहात हे संपूर्ण जे दर्शन आहे ते पूर्ण धुक्यात हरवलेलं आहे. या ठिकाणी बघत आहात संपूर्ण धुकं आपल्याला बघायला मिळत आहे. ही दरी आहे समोर खाली.
चौराई माता देवीचं दर्शन घेऊन आता आपण परतीच्या मार्गाला निघालो आहोत. अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे. वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं हे रेलिंग केलेलं आहे धरून जाण्यासाठी आणि हा वरती संपूर्ण हा डोंगर आपल्याला पाहायला मिळत आहे वरती. आणि यासमोर हे देवीचं मंदिर या ठिकाणी ते पाहून आता परत फिरलेलो आहे आपण. आता चौराई मातेचं दर्शन घेऊन आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. पुन्हा आपण जसं आलो त्याच वाटेने चाललेलो आहे. पलीकडे जसं मगाशी दाखवलं ती पायऱ्यांची वाट आहे आणि हा ट्रेक आहे या ठिकाणी. आणि आमची गाडी खाली असल्यामुळे पुन्हा आम्हाला याच ठिकाणी जायचं आहे. तर आता पुन्हा आपण त्याच परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे. आत्ता पाऊस असल्यामुळे घसरड आहे, अन्यथा या ठिकाणी व्यवस्थित वाट आहे. तुम्ही आरामशीर पंधरा वीस मिनिटात वर येऊ शकता, जिथं आपण गाडी लावलेला मगाशी ठिकाण दाखवलं तिथून. आत्ता घसरड असल्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. मित्रांनो, आता आपण चौराईचं मंदिर करून खाली चाललेलो आहे. परतीच्या मार्गावरती आपल्याला या ठिकाणी सोमनाथ लांडे हे दिसत आहेत. त्यांना डोळ्यांनी दिसत नाही आहे तरीसुद्धा ते हा एवढा मोठा ट्रेक करून येत आहे. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे घोराडेश्वरला ते कायम जात असतात. तर आपण त्यांच्याकडनंच आपण ऐकूया, त्यांची मुलाखत आता आपण घेऊया. प्रत्येकाला एक उत्साह यायला पाहिजे की आपण आपल्याकडे सगळं असताना आपण येत नाहीत आणि ह्यांच्याकडे बघून तुम्ही जरा तरी थोडीशी प्रेरणा घ्या. आता आपण त्यांची मुलाखत घेऊया. दादा, आपलं सांगा जरा परिचय.
सोमनाथ हरिभाऊ लांडे, डोळ्यावर दाभाडे. मी गेले गुरु डोंगरावरती छत्तीस वर्ष जातो जात होतो. बारा तीनशे पाऊस असो, वारा असो, कुठलाही संकट, थंडी असो, काही असो, मग बाबा वर नाही तर रोजचे हारा असतात, लोकांचे हारा असतात, माझे काही नसतं. इथं पण चावला मी ज्या इथं नव्हतं आलो, तिथं मंदिर पण नव्हतं त्या टायमाला. काय हे मंदिराचं काम पहिलं मुली मंडळाने केलं, नंतर आम्ही किशोर आव्हाने काम केलं. आणि तिथं काहीच नव्हतं, कुणाला विचार येतं.
बर.
आणि ह्या मंदिराची ही देवी जागृत आहे.
हां हां
आमची आई नाही तर दोन मिनिटं साहेब, तर आमच्या आई इथं पडली होती गावात, काय घरची परिस्थिती ना, तर आमची आई इथं वाचली, दोन दिवस आमची आई सापडली.
हं. अच्छा.
बर
ही देवी जागृत आहे. तुम्ही गंजही का आईला बोला, तुमचं काम नाही झालं ना तुम्हाला तेवढं म्हणून तुम्ही हे द्या, ही जागृती आहे. म्हणून मी या इथं पंचवीस वर्ष होतो, काहीच नव्हतं कोणाला, इथं पत्रेश्वर पण नव्हतं. नाही पत्रेश्वर घातलं, नंतर सगळं व्यवस्थित करून घेतलं. मग त्यांचे वय सगळ्यांनी सगळ्या लोकांनी मटर दिलं, आम्ही ते मटरवर नेलं, बजरंग मंडळाने ती मटरवर नेलं. नंतर मग किशोरावांनी मंदिरामध्ये पाया खांदला आणि माझ्या हस्ते पाया खांदला या देवळाचा.
बर बर
तेव्हा मला या किशोरावांनी अकरा हजार रुपये दिले त्या टायमाला.
चांगलं ना,
बाप.
हा, म्हणून सांगतो
टाळ्या.
बघा मित्रांनो, तुम्हाला सांगायचं उद्दिष्ट काय आहे की तुमच्यात काही असून सुद्धा तुम्ही असे ट्रेक करत नाही.
हे. आणि रोज हारेली मी लोक देतात, मी नावाला आहे.
बघा हे अशा पद्धतीने हे येत असतात. चौराई देवी जे जागृत देवस्थान आहे, आत्ता आपण जे वरती जाऊन आलेलो आहे, दादांनी अतिशय सुंदर आपल्याला या देवीचं महात्म्य सांगितलेलं आहे.
हा, ही जागृत आहे.
तर प्रत्येकाने या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच हा ट्रेक करा आणि चौराई देवीचं दर्शन नक्कीच घ्या.
मस्त घ्या. आणि जागृत नाही आणि पाहुणे बघा, आता तुम्ही आले वरतून, क्या कसा वाटला तुमचा साहेब?
जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारी देवी आहे. हो, एकदम खूप प्रसन्न वाटलं.
हा, मी आई तर आहेच आहे.
बरोबर बरोबर.
शंभर ते पारचा अवतरे तशी बावन्न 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 रुपये घेतात का सम आई मातेने बावन्न रुपये.
हां,
आज माझा डोंगर चाळीस हजार, माझं वय पंचावन्न आहे.
वा
मला साप माहीत नाही, नाक माहीत, काही नाही माहिती, पण सगळ्या मंदिरं आले माहिती टोटल.
बरोबर. <laughs>
इथं मी नावाला आहे, ही लोकांनी दिले, मी फक्त नावाला आहे, ही लोक मागे देतात, ही फक्त होम डिलिव्हरी.
हम्म, बरोबर. हां,
वा वा, मस्त,
हा, बाकी काही
चला मित्रांनो, आता आपण आपला ट्रेक
चांगलं काम, सुंदर काम करताय तुम्ही,
हा, मी
परत जाऊया.
तुमचं अभिनंदन.
नावाला आहे.
चला, अशा पद्धतीने आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. हे संपूर्ण आपण बघत आहात, संपूर्ण जंगल आहे या ठिकाणी आपण पाहत आहात. हा संपूर्ण परिसर जंगलाचा आहे.
वा, हा ना,
अतिशय घनदाट असं हे जंगल आहे आणि ह्या जंगलाच्या वाटेने आम्ही वर आलेलो आहे आणि आता पुन्हा परतीच्या मार्गाला लागलेलो आहे.
काय सांगतो. हा हा,
आमचे आनंद किरण वेल्हार हे आमचं आता शूटिंग घेत आहेत. हे सर्व क्रेडिट त्यांना आहे. हे जे व्हिडिओच्या माध्यमातून ते आम्हाला तुम्हाला दाखवत आहेत, तर सगळं क्रेडिट जे आहे ते किरण वेल्हार यांना आहे.
आणि डेबिट आणि डेबिट डॉक्टरांचं
डॉक्टरांचं डेबिट त्यांनी आम्हाला या ठिकाणी मार्ग दाखवला.
मध्ये सोडून गेलेले आहेत.
केलं का चालू?
हा, जय शिवराय,
जय शिवराय. आता मगाशी तुम्हाला दाखवलं होतं आम्ही चौराई मंदिराकडे चाललेलो आहे. तर चौराई माता मंदिर या इकडनं सरळ असा हा वाट आहे. वाट अतिशय सुंदर आहे, पाय मरलेली वाट आहे. आता पाऊस पडून गेल्यामुळे थोडंसं घसरडं झालेलं आहे. जाताना घसरायचे चिन्ह जास्त असतात, उतरताना पण थोडंसं सावधाने उतरायला लागतं. काही ठिकाणी आपल्याला घसरडं असल्यामुळे पाय घसरून पडू शकतो. मलाही एका ठिकाणी त्या ठिकाणी प्रसाद मिळालेला आहे, पण माझे दोन सवंगडी किरण आणि आमचे कॅमेरामॅन भिशे साहेब या दोघांनी मला धरून या ठिकाणी आणलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे मित्रांनो. कधी आपण चौराई मंदिराला येणार असाल तर ह्या मार्गाने जावा, आपला ट्रेकसुद्धा होईल आणि जास्त वेळ लागत नाही. आमची गाडी इथंच पाठीमागे आहे, टाकीच्या पाठीमागं. इथनं साधारणतः पंधरा मिनिटात आम्ही वरती गेलो. खूप सुंदर अशी वाट आहे. नक्कीच या ठिकाणी या. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.